नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये सार्थक आनंदी आलेले असतात. अरविंद म्हणतो की शलाका जा लवकर ओवाळणीचं ताट घेऊन ये आणि त्यानंतर शलाका तिकडे धावते. सार्थक आणि आनंदीला सुद्धा दरवाजातच थांबायला सांगते आणि शलाकाच्या हातून ओवाळणीचं ताट घेऊन सार्थक आनंदीला ओवाळायला लागते. त्यानंतर मग सार्थक आनंदीच्या पायावर पाणी ओतून सुद्धा आता भाकरी तुकडा त्यांच्यावरून ओवाळून टाकत असते आणि दोघांना कोणाशी नजर न लागो याच्यासाठी तीही नजर काढत असते. त्याच वेळेला वृंदा हे सगळं बघत असते आणि हे बघून तिच्या मनाचा अगदी तिळपापड होत असतो. नंतर वृंदा आनंदीकडे बघायला लागते तर आनंदीला खुश पाहून तिचा जळफळाट व्हायला लागतो. आनंदी सार्थक दोघेही खूपच खुश असतात. सार्थक आणि आनंदी यांच्या कपाळी विजयाचा टिळा सुद्धा लावते आणि दोघांकडेही आनंदाने बघत असते. त्यानंतर सार्थकला ती आतमध्ये यायला सांगते आणि बळीराजाचं राज्य येवो असं म्हणते. त्याच वेळेला अरविंद आता सार्थकला समोर पाहून रडू लागतात आणि सार्थकच्या गालावर हात ठेवून म्हणतात, माझं सार्थक, आणि त्याला मिठी मारतात. तेव्हा सार्थकही भावूक झालेला असतो. सार्थक म्हणतो की बाबा प्लीज तुम्ही रडू नका, बघा तुमचा मुलगा आता घरी आलेला आहे आणि माझी या सगळ्यामधून निर्दोष मुक्तता केली गेली आहे. बाबा माझ्यावर कोणत्याही प्रकारचा आरोप नाही आहे आता, तुम्ही रडू नका. तेव्हा अरविंद म्हणतात की हो रे बाळा, मला खरंच खूप त्रास होत होता या सगळ्यामुळे. तेव्हा सार्थक म्हणतो की बाबा विजय हा नेहमी सत्याचाच होतो आणि दुसरी गोष्ट, आज आनंदीचे बाबा तुम्हाला माहिती आहे कोर्टात पुरावा घेऊन आले आणि जर ते त्यावेळेला योग्य वेळेला पुरावा घेऊन आले नसते तर काय माहिती काय झालं असतं, पण सगळं व्यवस्थित झालं आहे आज. आणि तुम्हाला माहिती आहे हे सगळं करण्यामागे, मला सोडवण्यामागे मुख्य हात कोणाचा आहे तर आनंदीचा. यांच्याचमुळे आज मी घरी निर्दोष येऊ शकलो आहे, कारण त्यांनीच कोर्टात तो प्रश्न उपस्थित केला म्हणूनच तर मला आज इथे सोडलं आहे कोर्टाने. आनंदी असल्यामुळे मी लवकर सुटलो आहे असं सार्थक म्हणतो, नाहीतर काय झालं असतं काय माहिती. त्याच वेळेला आता सार्थकने असं म्हटल्यावर आनंदी म्हणते की नाही सार्थक सर, तुम्हाला माहिती आहे माझ्यावर आईबाबांनी विश्वास दाखवला म्हणून मी हे सगळं करू शकले. आईबाबा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे होते आणि योग्य वेळी त्यांना ते पुरावे सापडल्यामुळे हे कोर्टात सिद्ध करता आलं की ते जिवंत आहेत आणि अंशुमन जिवंत असल्यामुळे तुम्हाला सुटता आलं. तेव्हा आता आनंदी म्हणते की खरं श्रेय तर आईबाबांना जातं, कारण त्यांनीच हे सगळं केलेलं आहे, त्यांनीच माझ्या मागे खंबीरपणे उभे राहून मला साथ दिली त्या काळामध्ये, असं आनंदी सरळ बोलून दाखवते. आणि त्याच वेळेला आता शलाकाही रागाने त्यांच्याकडे बघत असते. नंतर सुधा म्हणते, आनंदी मला प्लीज माफ कर, त्यावेळेला मी तुझ्यावर विश्वास नाही ठेवला. तू मला कायम सांगत होतीस पण मी तुझ्यावर त्यावेळेला विश्वास ठेवू शकले नाही, त्याच्यामुळे तू मला प्लीज माफ कर. आनंदी म्हणते की आई प्लीज तुम्ही सॉरी वगैरे नका म्हणू, तुम्ही योग्य वेळेला मला मदत केलीत आणि माझ्या पाठीशी राहिलात म्हणून तर आपण ही केस जिंकू शकलो, आता सॉरी वगैरे नाही म्हणायचं असं आनंदी म्हणते. त्याच वेळेला सुद्धा आता सगळ्यांच्या हातावर साखर देते आणि म्हणते की चला सगळ्यांनी तोंड गोड करा, पहिले शलाका, आनंदी, सार्थक नंतर अरविंदला म्हणते की अहो हे घ्या साखर, डोळे पुसा आणि आपल्या मुलाचा आनंद सेलिब्रेट करा, साखर घ्या, आपला मुलगा निर्दोष सुटलाय असं म्हणून ती हसते. वृंदाच्याही हातावर ती आता साखर देते आणि मुद्दामच आता शलाका आणि वृंदा तोंड वाकडं करून एकमेकींकडे बघून हसत असतात. सार्थक आणि आनंदी आता आतमध्ये येतात. नंतर रेश्मा अंशुमनला म्हणत असते की काही दिवस तू नाशकातून गायब होऊन जा. तेव्हा तो म्हणतो की मॅडम हे काय बोलताय काय तुम्ही? अहो सार्थक आणि आनंदीचा बदला घ्यायचा राहिलेला आहे ना, तर मी इथून कसा निघून जाऊ? रेश्मा म्हणते की तुला कळतंय का तू काय बोलतोयस ते? सध्या पोलीस तुझ्या मागावर असणार आहेत. कोर्टात पुराव्यांसहित सिद्ध झालेलं आहे की अंशुमन म्हणजेच तू जिवंत आहेस, म्हणूनच तुला इथून निघून जावं लागेल. तेव्हा तो म्हणतो की नाही मॅडम, मला असं निघून जाता येणार नाही, माझं काम बाकी आहे. तेव्हा ती म्हणते की काहीही असू देत ते, तू डोक्यावर पडलायस का? एकदा जर पोलिसांना तुला पकडलं ना तर मरशील तू, आणि त्याच्यासोबत माझंही नाव घेशील तर मीही मरेन. म्हणून लक्षात ठेव की इथे राहणं आता रिस्की आहे तुझ्यासाठी. तुला हे नाशिक सोडून जावंच लागेल काही दिवस, कारण पोलीस तुला शोधत आहेत. एक गोष्ट लक्षात ठेव, तिकडे जाशील तर तुझे जे काही पैसे असतील ते मी तुला पोचवत राहीन, पण हो मला अजिबातच कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करायचा नाही. असं म्हटल्यावर आता तो गाडीतून उतरतो. रेश्मा निघून जाते. तेव्हा अंशुमन म्हणतो की नाही मॅडम, माझा बदला पूर्ण केल्याशिवाय मी कुठेही हलणार नाही. सार्थक आणि आनंदीचा बदला घेतल्याशिवाय माझा जीव शांत होणार नाही, मी त्यांना सुखाने जगूच देणार नाही, असं तो म्हणतो. त्यानंतर सावंत काकू मालतीकडे येऊन म्हणतात की काय गं मालती, तुझ्या जावयाचं म्हणे कोर्टामध्ये निकाल आहे, काय झालं? नाही म्हणजे ते कोर्ट केसमध्ये अडकलेत असं ऐकलं मी. असं म्हटल्यावर तिथे आता अण्णा येतच असतात. अण्णा येऊन म्हणतात की अगं मालती, तुला कळलंय का काय झालंय ते? तेव्हा मालती त्यांचा तो अवतार पाहून म्हणते की अहो काय झालंय काय? तेव्हा अण्णा म्हणतात की अगं मालती, हे सगळं सोडून दे, एक आनंदाची बातमी आहे. हे बघ पेढा आणलाय मी सगळ्यांसाठी. अगं आपले सार्थकराव निर्दोष सुटले आहेत. हे ऐकल्यानंतर सगळेजण खुश होतात. लीना आणि मालती तर आनंदानेच वेड्या होतात. मालती म्हणते की काय सांगताय काय? तेव्हा अण्णा म्हणतात की हो खरं सांगतोय मी, आजच कोर्टचा निकाल लागला आणि आनंदीने मला पुरावा घेऊन बोलावलं होतं ना, तर ते सिद्ध झालं. अंशुमन जिवंत आहे आणि सार्थकराव निर्दोष सुटलेले आहेत आणि हा घ्या त्याचा पेढा. त्याच वेळेला लीनालाही ते म्हणतात की अगं लीना बाळा, हे घे तुलाही पेढा घे, सार्थकराव सुटलेत. तेव्हा सावंत काकूलाही ते पेढा देत म्हणतात की तुम्हाला काळजी होती ना, तुम्ही हेच विचारायला आला होतात ना की काय झालं आमच्या जावयाचं, बरं ते निर्दोष सुटलेत बरं का सावंत काकू. तेव्हा ती म्हणते की अच्छा बरं झालं, आम्हाला तर बुवा आनंदच झाला की ते निर्दोष सुटलेत. तेव्हा अण्णा म्हणतात की अच्छा तुम्ही तसं दाखवताय तर खरं, पण काय माहिती नाही, तुम्ही तर विचारायलाच आला होतात. तेव्हा सावंत काकू म्हणते की अहो तुमचं हे बोलणं मला आवडलं नाही बरं का. कसं आहे ना, नातेवाईक नंतर असतात, अगोदर शेजार धर्म असतो आणि शेजारी आपल्या कामासाठीच असतात ना. प्रत्येक वेळेला प्रत्येक ठिकाणी आपला शेजारीच तर पहिल्यांदा धावून येत असतो. तेव्हा अण्णा म्हणतात की हो हे बाकी तुमचं बरोबर आहे. मग आता सावंत काकू म्हणते की खरंच बरं झालं. तितक्यात मनोज येतो. मनोज आल्याबरोबर अण्णा जाऊन त्याला मिठी मारतात आणि म्हणतात की हे घे पेढा मनोज, आज तर तू तिथे आला नसतात ना तर हे शक्य झालं नसतं. सार्थकराव निर्दोष सुटलेले आहेत, खरं तर तुझ्याच येण्यामुळे झालं आहे. तेव्हा सावंत काकू म्हणतात की घे घे मनोज, पेढा घे. तेव्हा मनोज म्हणतो की अरे सावंत काकू, तुम्ही तर असं बोलताय की जसं काय पेढ्याचा बॉक्स तुम्हीच आणला आहे आणि हो तुम्ही पेढा खाल्लाच असेल ना. खरं तर इथे चौकशी करायला आला होतात की टोमणे मारायला आला होतात काही कळलं नाही. तेव्हा मग आता अण्णा म्हणतात की अरे मनोज, त्यांचं म्हणणं बरोबर आहे, अरे ते चौकशीच करायला आले होते. कसं आहे ना, त्यांना शेजारपाजारांची चौकशी करण्याची सवयच आहे ना, आणि हो त्यातूनही मग काही टोमणे मारता येतात का ते ते बघत असतात. सावंत काकू बोलते की बरं का मालतीताई, त्या देसाईंच्या मुलीचं ना डोहाळे जेवण आहे, आपल्याला जायचं आहे बरं का, येणार ना तुम्ही? तेव्हा मालती हो असं म्हणते. नंतर ती म्हणते की बरं आनंदीच्याही डोहाळे जेवणासाठी बोलवा म्हणा आनंदीला, असं म्हणून ती आता तिथून पुन्हा टोमणा मारून निघून जाते. आणि ती निघून गेल्यानंतर सगळे तिच्याकडे इग्नोर करतात आणि आई सप्तशृंगी पावलीच ग, उपकार आहेत तुझे, असं म्हणून ती हात जोडून मालती देवीचे आभार मानत असते. त्यानंतर सार्थक आता रूममध्ये आनंदीकडे बघत राहिलेला असतो. आनंदी म्हणते की सार्थक सर, काय झालं, तुम्ही असं का पाहताय? तेव्हा सार्थक म्हणतो की काही नाही, मी माझं अख्खं जग पाहतोय तुमच्यामध्ये. कसं आहे ना, कित्येक तरी दिवस माझ्यापासून हे जग दूर होतं ना, म्हणूनच आता भरभरून पाहतोय. तेव्हा आनंदी म्हणते की सर, मी तुमच्यापासून कितीही लांब असले होते तरीही मनापासून तुमच्याकडे नेहमी जवळच होते, मी मनाने जवळच होते, असं म्हणून आनंदी आता सार्थककडे बघायला लागते आणि सार्थकला म्हणते की आपण सगळ्या या दुःखातून संकटातून आता बाहेर आलेलो आहोत आणि खूप खुश आहोत. आता माझ्या मनाला खरंच खूप बरं वाटतंय. तेव्हा सार्थक म्हणतो की आता तुमच्या मनाला काय वाटतंय? तेव्हा आनंदी म्हणते की सार्थक सर, आता मी मनाने अगदी आनंदी आहे, खऱ्या अर्थाने मी आज आनंदी आहे, मला खूप बरं वाटतंय की तुम्ही सुटून आलेला आहात. सार्थक म्हणतो की आनंदी, जर तुम्ही योग्य वेळी हे पाऊल उचललं नसतं आणि तुम्हाला हे कळलं नसतं तर मी आज इथे निर्दोष सुटू शकलो नसतो, केवळ तुमच्यामुळे मी आज इथे सुटलेलो आहे, असं सार्थक आता आनंदीला म्हणतो. आणि त्यानंतर सार्थक म्हणतो की खरं तर thank you आणि सॉरी. आनंदी सॉरी कशासाठी विचारते? सार्थक म्हणतो की मी तुमच्यावर तेव्हा विश्वास नाही ठेवला, तुम्ही मला कायम सांगितलं अंशुमन जिवंत आहे, पण मी विश्वास नाही ठेवला खरं तर. पण सार्थकला आनंदी म्हणते की सगळं विसरून जाऊया, आता सगळं नीट झालं आहे ना. सार्थक म्हणतो की नाही, अजूनही आपल्यावर जे प्रॉब्लेम आहे तो लांब झालेला नाही, अंशुमन आता काहीही करू शकतो, तो आपल्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करू शकतो, म्हणूनच आपल्याला सावध राहिलं पाहिजे. त्याला आता आणखीनच डिवसल्यासारखं झालं असणार, म्हणूनच तो आता आपल्या आणखी मागावर असणार. जोपर्यंत अंशुमन सापडत नाही किंवा पोलिसांच्या ताब्यात तो जात नाही तोपर्यंत आपल्यावर हे टेन्शन कायम राहणार आहे. म्हणूनच मी पोलिसांच्या ताब्यात दिल्याशिवाय, त्याला शोधल्याशिवाय शांत बसणार नाही. डोंट वरी, मी शोधून काढेन, असं सार्थक आता आनंदीला बोलून दाखवतो. त्यानंतर सकाळी आनंदी फ्रेश होऊन येते, सार्थकला समोर बघते तर सार्थक झोपलेला असतो.
आणि आनंदी विचार करत असते की गेले कित्येक दिवस सार्थक सरांना आनंदाने आणि शांततेत झोप लागली नसेल. तिकडे जेलमध्ये ते खूप टेन्शनमध्ये असतील, कित्येक दिवस झोपले नसतील. आज किती समाधान आहे त्यांच्या चेहऱ्यावर. पण सार्थक सर हे कधीही मला काहीही बोलून दाखवत नव्हते. खरं तर त्यांच्यावर हे सगळं संकट माझ्यामुळेच उडवलं होतं, माझ्यामुळेच इतक्या मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकले होते, पण एका शब्दाने मला काही बोलले नाहीत. खरं तर आजपर्यंत मी माझ्या नशिबाला दोष देत आले होते की माझं नशीब ठीक नाही, पण नाही, आता मला असं वाटतंय की माझं नशीब देवाने चांगलंच लिहिलेलं आहे, कारण सार्थक राजाध्यक्ष हे माझ्या आयुष्यात आलेत आणि माझं आयुष्य अगदी सुंदर झालं आहे. सार्थकला डोळ्यावर ऊन येत असतं म्हणून आनंदी त्याच्यासमोर सावली बनून उभी राहते. तरी ते अण्णा सकाळचे चहा पीत पेपर वाचत असतात आणि सगळ्यांना आवाज देत बोलावून घेतात आणि म्हणतात की बघितलं का पेपरमध्ये काय बातमी छापून आली आहे, सार्थक राजाध्यक्ष निर्दोष सुटलेत, यात नाशिककरांनी मोठ्या आनंदाने या निर्णयाचं स्वागत केलं आहे. तेव्हा लगेच मालती म्हणते की हो, लोकांनाही माहीतच होतं की सार्थकरावांनी काही केलं नाही, सगळ्यांनी त्यांच्या निर्णयाला पाठिंबाच दिलेला आहे. मालती म्हणते की हो ना, खरं तर या सगळ्यामध्ये सार्थक सर आणि आनंदी दोघांचीही खूप धडपड झाली, पण अखेर फायनली निर्णय त्यांच्याच बाजूने लागला आहे. तेव्हा आता लगेच पुढे मनोज म्हणतो की हो ना, खूप त्रास झाला आहे यावेळेला. तेव्हा मालती म्हणते की बरं, पण देवी सप्तशृंगी आपल्या मागे आहे. तेव्हा लीना म्हणायला लागते की जसं सावंत काकू म्हणाल्या तसं आता सगळं व्यवस्थित झालं आहे, तुम्ही काळजी करण्याची गरज नाही आहे. तेव्हा मालती म्हणते की तसं नाही, देवी सप्तशृंगीच पावली म्हणायची, पण आनंदीने अजूनही नवऱ्याला पूर्णपणे स्वीकारलेलं नाही. तेव्हा आता लगेच लीना म्हणते की जसं सावंत काकू म्हणाल्या तसं आनंदीने जर मनाला घेतलं तर मग आपण तिच्याही डोहाळ्या जेवणाला जाऊ शकतो. तेव्हा मनोज म्हणतो की बरं ठीक आहे, मी मामा होणार आहे आणि तू मामी, पण लक्षात ठेव, मी माझा भाचा असो किंवा भाची कोणालाही क्रिकेटच शिकवणार, लक्षात आहे ना? तेव्हा मग ते म्हणतात की हो, हरकत नाही, सगळं व्यवस्थित होईल. तेव्हा आता मालती म्हणते की एकच आहे, तिने फक्त सार्थक सरांचा स्वीकार केला पाहिजे, बाकी काही नाही. आणि हो, जसं सावंत काकू म्हणाल्या तसं लवकरात लवकर आनंदीच्या घरीही चांगली बातमी येऊ दे आणि तिच्यावरचं संकट दूर होऊ दे, असं ती बोलून दाखवते. नंतर आता सार्थकचा डोळा उघडतो आणि समोर तो आनंदीला पाहतो. आनंदी त्याच्यामध्ये बघताना हरवून गेलेली असते. आनंदी जात असताना सार्थक तिचा हात धरून म्हणतो की अहो कुठे निघालात, या इथे. तेव्हा आनंदी म्हणते की ते मी, असं ती म्हणून तिची ततपप होत असते. सार्थक म्हणतो की तुम्ही इथे अशा मला बघत उभ्या होतात, मग असं डायरेक्ट बघितलं तर काय प्रॉब्लेम आहे, असं लपन छुपून बघण्याची गरज नाही आहे काहीच, इथे या बसा. आणि आनंदी त्यावेळेला त्याच्या शेजारी बसते. सार्थकला आनंदी म्हणते की सार्थक सर काय झालं आहे? तेव्हा सार्थक म्हणतो की बरेच दिवस तुमच्याकडून मी हे ऐकलं नाही आहे, तुम्ही मला बोलून दाखवा. तेव्हा आनंदी म्हणते की सार्थक सर काय?
तेव्हा सार्थक म्हणतो की तुम्हालाही चांगलं माहिती आहे मी काय बोलतोय ते, आणि तुम्ही तिथे कोर्टात सगळ्यांसमोर बोलून मोकळ्या झालात अगदी न घाबरता, आणि मग इथे इथे बोलायला काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा आनंदी म्हणते की सार्थक सर कसं आहे ना, तिथे तुम्ही कोर्टात तर ऐकून घेतलंत ना, मग आता इथे कशाला तुम्हाला ऐकायचं आहे? त्याच वेळेला सार्थक म्हणतो की नाही, मला तुम्ही आता बोलूनच दाखवा की I love you. तेव्हा सार्थक म्हणतो की बोला बोला. आनंदी म्हणते की मला आई आवाज देत आहेत, खालून सुद्धा आवाज द्यायला लागते, म्हणूनच आनंदीला तो म्हणतो की तुम्हाला बोलल्याशिवाय मी आता सोडणारच नाही आहे. तेव्हा आनंदी I love आई असं म्हणून तिथून निघून जातात. आणि त्याच वेळेला सार्थक म्हणतो की मी तुमच्याकडून आता बोलवून हे घेणारच आहे. नंतर आनंदी खाली येते. सुधा म्हणते की अगं आनंदी किती सुंदर दिसतेस तू. तेव्हा अरविंद म्हणतात की हो खरंच आनंदी खूप गोड दिसतेस. आनंदी दोघांनाही thank you आई बाबा म्हणते. तेव्हा आनंदी म्हणते की तुम्ही बोलवलं ना. म्हणते की अगं आनंदी तू आणि सार्थक जरा देवळात जाऊन याल का? सार्थक इथे नव्हता तेव्हा मी नवस बोलले होते, असं म्हणून ती तयारी करायला जाते. आनंदी म्हणते की ठीक आहे, मी देवापुढे दिवा लावते आणि तुळशीपुढे देखील. तेव्हा सुधा सांगते की अहो मला आनंदीला सरप्राईज द्यायचं आहे, म्हणूनच मी सार्थक आणि आनंदीला जरा वेळ बाहेर पाठवत आहे. तेव्हा अरविंद म्हणतो की अरे वा खरंच खूप छान. हे सगळं पाहून आनंदी पण खूपच खुश होईल. नंतर रेश्मा केदारला फोन करते आणि केदार म्हणतो की रेश्मा बोल काय झालंय. तेव्हा रेश्मा म्हणते की तिकडे काय अवस्था आहे. तेव्हा आता केदार म्हणायला लागतो की इकडचं काही विचारू नकोस, आनंदी आणि सार्थकचा आता सुखाचा संसारच सुरू झालाय जणू, आणि त्यात काय सुधा काकू त्यांच्या बरोबरीने पाठीशी उभे आहेत म्हटल्यावर आता काही बोलायलाच नको, आपण ना आता सगळे हे डावपेच सोडून दिले पाहिजेत आणि हे सगळं सोडून दिलं पाहिजे. तेव्हा आता लगेच केदार असं म्हटल्यानंतर ती गप्पच बसते आणि त्यानंतर केदार विचारतो की मला सांग, अंशुमनला गायब करण्यामागे तुझाच हात आहे ना, खरं सांग. तेव्हा आता ती 2 मिनटं शांत बसून म्हणते की आता अंशुमनला नाशिकच्या बाहेर पाठवलं आहे मी. केदार म्हणतो की माझ्या कटचं लक्षात ठेव तू, नाही म्हणजे विसरू नकोस, तुला लक्षात करून देतोय मी. तितक्यात शलाका येते आणि सगळं ऐकते. तेव्हा शलाका आल्याबरोबर, तिचा आवाज आल्याबरोबर ती रेश्मा फोन कट करून टाकते. शलाका म्हणते की कुठल्या कटबद्दल बोलतोयस तू रेश्माशी, खरं खरं सांग, कंपनीमधल्या काही बोलतोयस का? असं करू नकोस बाबा, एकतर आधीच प्रॉब्लेम चालू आहेत, जर घरी कळलं ना तर आपण दोघे रस्त्यावर येऊ. केदार ऐकत नाही, तो निघून जातो. आणि इथे अरविंद हा गाणे ऐकत बसलेला असतो. वृंदा येते आणि सुधाबद्दल विचारपूस करते. अरविंद म्हणतो की काय झालंय, ती जरा बिझी आहे तिच्या कामामध्ये. त्यानंतर ते म्हणतात की ती आनंदीला सरप्राईज देण्याच्या कामात बिझी आहे. त्याच वेळेला मग आता लगेच पुढे ती चिडून बघत असते. पुढच्या भागामध्ये वृंदा म्हणत असते की शलाका, त्या सुधाने माझी सोडून त्या आनंदीची साथ दिली ना, तिला या निर्णयाचा पश्चातापच करावा लागेल, बघ तू मी पुढे काय काय करते ते. आता ती सुधा कशी तोंडावर पडते ना तेच मी बघते. नंतर आनंदी घरी आलेली असताना छान चारी बाजूने सजावट फुलांची केलेली असते आणि आनंदी तिथे खाली उभी असताना अरविंद आणि आकांक्षा दोघेही फुले टाकत असतात आणि हे पाहून आनंदीला खूपच मस्त वाटलेलं असतं. सार्थक आता आनंदीला गोल फिरवतो आणि तिच्याकडे बघतच राहतो. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.